नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि मी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बऱ्याच जणांचे असे प्रश्न होते की यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा किंवा मग यूट्यूब चॅनल क्रिएट करायचा आहे आम्हाला, तर मग त्याच्यासाठी बेसिक स्टेप ह्या कुठल्या आहेत, बऱ्याच जणांना असं माहिती नाही आहे. तर यूट्यूबवरती याचे खूप सारे व्हिडिओज आहेत, बट काहींना ते समजत नाही किंवा समजले तर म्हणजे काही म्हणजे असे अवघड भाषेमध्ये आहेत, काहींना ते एकदम सोप्या याच्यामध्ये समजत नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार आहे की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं किंवा मग यूट्यूबशी रिलेटेड तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे तर मग त्याच्यासाठी तुम्हाला कुठले कुठले ॲप्लिकेशन लागतात किंवा बेसिक कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फर्स्ट टाईम तुम्हाला जर यूट्यूब चॅनल हा क्रिएट करायचा असेल तर तुमचं त्यासाठी एक ईमेल ID पाहिजे. ईमेल ID असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल हे ओपन करू शकता. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे तर यूट्यूब चॅनल तुम्ही सुरू केला तर तुम्हाला कुठल्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ तयार करायचे आहे पहिल्यांदा तुम्ही ठरवून घ्यायचं आहे आणि त्यानुसार नंतर व्हिडिओज बनवायचे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये समजा व्लॉगिंगचं कंटेंट असतो किंवा मग तुम्ही टेक्निकलचे व्हिडिओ बनवू शकता किंवा कुकिंगचे बनवू शकता, कॉमेडीचे बनवू शकता, खूप साऱ्या याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. तर पण त्याच्यामध्ये करायचं आहे, तुम्ही जो काही कंटेंट निवडणार आहात तेच तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायचं आहे. कंटेंट मिक्स करायचे नाही. जर तुम्ही कंटेंट मिक्स केलं तर तुम्हाला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो आणि असे खूप सारे कॉपीराईट क्लेम तुम्हाला स्ट्राईकसुद्धा येऊ शकतो. सो तुम्हाला एकच कंटेंट चूज करायचं आहे. नंतर त्याच्यानंतर त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही बाहेरून कॅमेरा विकत घ्यायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे साधा फोन असेल म्हणजे अँड्रॉइड फोन असेल तरी त्याच्यानुसार त्याच्यावरती तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करू शकता. लगेचच तुम्हाला म्हणजे यूट्यूबर व्हायचे, व्हिडिओ क्रिएटर व्हायचे, बट तुम्हाला लगेचच खूप सारे पैसे स्पेंड करायचे काही इथे गरज नाही आहे. जर तुमच्याकडे साधा अँड्रॉइड फोन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करू शकता. नंतर त्याच्यासाठी तुम्हाला बरेच जण माईक वापरतात, वायरलेस माईक असतो आणि एक वायरचा माईक असतो. तर तुम्हाला लगेच मी म्हणेल की माईक घ्यायची काही जरूरत नाही. जर तुम्ही यूट्यूबवरती पैसे कमवायला आलात, जर तुम्ही अजून पैसे कमवले नाही तर स्पेंड करायची काही गरज नाही. त्यासाठी तुम्ही यूट्यूबवरती पैसे कमवण्यासाठी येत असाल तर तुम्हाला लगेच कुठलेही पैसे स्पेंड करायची गरज नाही. जो तुमचा मोबाईल आहे त्याचा कॅमेरा तुम्ही वापरू शकता, प्लस त्याला तुमचा जो हेडफोन असतो, आपण ज्याने गाणे वगैरे ऐकतो, तो त्याला एक छोटासा माईक असतो, तो माईकचा यूज करून सुद्धा तुम्ही तो माईक म्हणून वापरू शकता. नाहीतर अदरवाईज आपल्या आवाजाने तुम्ही व्हॉइस ओव्हर करू शकता किंवा डायरेक्टली बोलू शकता व्हिडिओजमध्ये. नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बनवतात, म्हणजे जर तुम्हाला लाँग व्हिडिओ जर अपलोड करायचे असेल तर त्यासाठी मोबाईल कसा पकडायचा इथपासून बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत. तर तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे असतील, म्हणजे रील्स वगैरे बनवायचे असतील, तर तुम्हाला मोबाईल हा असा उभा पकडायचा आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा आहे. जर तुम्हाला लाँग व्हिडिओ टाकायचे असतील तर तुम्हाला मोबाईल हा जो असा आडवामध्ये पकडायचा आहे आणि मग त्याच्यानुसार तुम्हाला तुमचे व्लॉग्स असतील किंवा तुमचे टेक्निकल किंवा कुकिंग वगैरे आणखी कुठले व्हिडिओ असतील ते तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. नंतर अपलोड करतानाचा बऱ्याच म्हणजे लोकांचा असे प्रश्न आहेत की म्हणजे व्हिडिओ बनवला आणि डायरेक्टली अपलोड केला पण त्याला व्ह्यूज काही येत नाही. तर मग असं नाही आहे की जर तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला तर तुम्हाला व्ह्यूज येतीलच असं नाही. तर त्यासाठी खूप सारी प्रोसेस आहे यूट्यूबची. त्यासाठी फर्स्ट तुम्हाला आता तुम्ही पहिल्यांदा तुम्ही यूट्यूब चॅनल बनवायचे, नंतर व्हिडिओ जे काही तुम्हाला बनवायचे ते कंटेंटनुसार तुम्ही ते बनवून घ्यायचे. अपलोड करण्याच्या आधी तुम्हाला त्या मोबाईलमध्ये खूप साऱ्या ॲप्लिकेशन्स पाहिजे, त्या ॲप्लिकेशनचा इथे वापर करावा लागतो आणि त्याच्या थ्रू तुम्हाला ते व्हिडिओ अपलोड करावे लागतात. मग पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बनवलाय तर तो पहिल्यांदा एडिट कशामध्ये करायचा, कारण व्हिडिओ जेव्हा बनवतो खूप साऱ्या मिस्टेक झालेल्या असतात, तर व्हिडिओ एडिट कसा करायचा, तर त्यासाठी मी इनशॉट हे नावाचं ॲप्लिकेशन वापरते. तर तिथं वापरून एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग केले जातात. बरेच जण कायनेमास्टर वापरतात, बट मी म्हणेल की ते खूप वापरण्यासाठी क्रिटिकल आहे किंवा किचकट आहे आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये ॲड करता येत नाही. तर तुम्ही इनशॉट वापरायचे. तर इनशॉट मी म्हणेल की जर कुठलाही प्रीमियम देऊन विकत न घेता, म्हणजे पेडमध्ये न घेता जे आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल आहे ॲप्लिकेशन ते मी वापरते, तेच तुम्ही वापरू शकता. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असे असतात की जेव्हा इनशॉट असेल किंवा कायनेमास्टर असेल तर तिथे कोपऱ्यामध्ये नाव येते, इनशॉटमधनं जर तुम्ही व्हिडिओ क्रिएट केला तर ते नाव येतं, ते घालवायचं कसं? तर इनशॉटमध्ये तुम्ही जर जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करता त्यावेळेस तिथे एक ॲड येते, ते ॲड बघायची, नंतर ते जे नाव असतं कोपऱ्यामध्ये ते निघून जातं. ते ॲड बघितल्यामध्ये फ्रीमध्ये ते निघून जातं, त्याच्यासाठी कुठले पैसे स्पेंड करायची गरज नाही. मग हे झालं इनशॉटबद्दल. इनशॉटमध्ये तुम्हाला व्हिडिओ पहिल्यांदा एडिट करायचा, नंतर एडिट केल्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे, बट अपलोड करताना तो डायरेक्टली पब्लिक नाही करायचा, तर अनलिस्टेड किंवा प्रायव्हेटमध्ये तो तुम्हाला सेव्ह करायचा आहे. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला द्यायचे आहे टॅग्स. मग टॅग्स द्यायचे तर तुम्हाला वीड IQ किंवा ट्यूबबडी ह्या दोन ॲप्लिकेशनमधून तुम्हाला टॅग द्यायचे आहेत. तर मी माझे टॅग देताना मी वीड IQ हे ॲप्लिकेशन वापरते. खूप छान पद्धतीने टॅग बसले जातात किंवा मग एकदम सोप्या पद्धतीने वीड IQमध्ये म्हणजे टॅग भेटतात. तसंच तुम्ही जर ट्यूबबडी वापरलं तर तुम्हाला फक्त 3च टॅग तिथे सजेस्ट केले जातात फ्रीमध्ये. जर तुम्हाला मग पैसे तिथे स्पेंड करून जास्त टॅग भेटले जातात, त्यापेक्षा मी म्हणेल की तुम्ही एकदम म्हणजे सोप्या पद्धतीने वीड IQमध्ये टॅग म्हणजे त्याच्यावरती कुठले तुमचं जे का व्हिडिओ असेल त्याच्यावरती लावू शकता, तिथे सजेस्ट केले जातात टॅग. नंतर व्हिडिओ अपलोड झाला, अनलिस्टेडमध्ये सेव्ह केला, नंतर तुम्ही त्याच्यावर टॅग लावले आणि नंतर मग तो तुम्ही YT Studio हे खूप सारं महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे. जर तुम्ही यूट्यूब क्रिएटर आहात किंवा यूट्यूबवरती तुम्हाला यायचं, यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला बनवायचे, तर ते यूट्यूबसोबत तुम्हाला YT studio म्हणजे यूट्यूब क्रिएटर स्टुडिओ ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचे आणि प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड केल्यावरती YT स्टुडिओमध्ये एडिटिंगचं ऑप्शन असतं, तिथे जाऊन तुम्ही थंबनेल देऊ शकता आणि प्लस तुम्ही तुमचे जे काही व्हिडिओमध्ये एडिटिंग असतं, टॅग्स असतील, टायटल असेल, डिस्क्रिप्शन असेल, प्लस तुम्हाला तुमचं पेड प्रमोशन आहे किंवा नाही, म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, ते तिथे जाऊन सेटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ हा पब्लिक करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि तो डाउनलोड करू शकता. मग ह्या खूप साऱ्या अशा बेसिक गोष्टी आहेत जर तुम्हाला यूट्यूबर व्हायचं असेल तर. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. प्लस तुम्हाला या टेक्निकलशी रिलेटेड जर व्हिडिओ बघायला आवडत असेल तर हे कमेंट करून सांगा. तर म्हणजे असेच मी खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण व्हिडिओ कसे बनवायचे किंवा इनशॉर्टमध्ये कसे बनवले जातात किंवा सेटिंग कुठल्या कुठल्या आहेत हे मी तुम्हाला नक्की सांगेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.